Good morning.
Good morning.
भाकरी देते आई खायला.
भाकरी, वाटाणा, वाटाण्याची भाजी.
सकाळचा नाश्ता, वाटाण्याची भाजी आणि आंबा देते. आई आली की सकाळचा नाश्ता आमच्याकडे भाकरी असते, नाहीतर मी असले की कांदे पोहे उपमा हेच करत असते. तर चला या भाकरी खाते. भाजी जी आहे ती पप्पांनी बनवलेली आहे आणि भाकरी जी आहे ती आईने बनवलेली आहे. ओके. <laughs> तू पण येतेस ना?
मी पण खाते आता दुसरं काम करायला.
ओके, ते समजलेलं आहेच मला. बघ डायनिंग टेबलावर हंतरलंय तिने, म्हणजे आज काहीतरी काम आहे.
हम्म.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आत्ताच आमचा नाश्ता झालेला आहे, मस्त भाकरी वगैरे खाल्लेली आहे. आणि आत्ता आईने पीठ घेतलेलं आहे फेण्यांसाठी, म्हणजे आज आम्हाला बनवायच्या आहेत फेण्या. आता आई घरी असली की आईचं काही ना काही चालू असतं, पावसाळ्याची तयारी. तर हा फेण्या जो प्रकार आहे तो आमच्याकडे गावाकडे जास्त बनवला जातो, म्हणजे konkan साईडला हा पदार्थ जास्त बनवला जातो. जसं आपण पापड करतो तसंच फेण्या हा प्रकार आहे. पण फेण्या हा जो प्रकार आहे खूप नाजूक आहे, त्याचं पीठ पण परफेक्ट झालं पाहिजे. म्हणजे पातळ तरी पीठ झालं तरी पण करता येत नाही, जाड झालं तरी पण करता येत नाही, म्हणून पीठ प्रॉपर झालं पाहिजे. मी तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दाखवीन की फेण्या काय प्रकार आहे, त्याला कशा प्रकार कशा प्रकारे आपण बनवतो वगैरे सगळ्या. पण थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगते की फेण्या तांदळाच्या पिठापासूनच बनवतो, त्याच्यामध्ये काहीच टाकत नाही. ते आई तुम्हाला सांगेल काय प्रोसेस आहे, पण कसं बनवतात ते मी तुम्हाला सांगते की ताट घेतो, ताट ताटावर पीठ टाकायचं आणि ताट असा फिरवायचा की त्या आपोआप गोल होतात. पीठ कसं सरकतो ना की मग तो गोल आकाराची अशी आपल्याला फेणी बनवायची आणि पाणी उकळत ठेवायचं आणि मग त्याच्यावर तो ताट असा उलटा ठेवायचा आणि मग वाफेवर तो जो पीठ आहे तो शिजतो पूर्ण आणि मग असं गोल असा पापड होऊन रेडी होतो आणि मग तो आपल्याला काढायचा असतो पाण्यातून. पण ते काढताना पण आपल्याला नीट काढावा लागतो. जर तो पापड म्हणजे ती जर ती फेणी तुटली की मग तेवढं पीठ आपलं खराब होऊन जातं. तर फेणी खायला मस्त लागते पण त्याच्या पाठी खूप मेहनत आहे, जी लोकं नेहमी करतात त्यांना अंदाज परफेक्ट आलेला असतो. तर तुम्हाला तेच आज दाखवणार आहे. तिने आज पीठ घेतले फेण्या बनवण्यासाठी आणि आमच्याकडे फेण्या ज्या आहेत त्या लग्नासाठी जास्त वापरल्या जातात, म्हणजे खाण्यासाठी. संध्याकाळी पापड आणि फेण्या आणि वडे असे तळले जातात. तर आज आईने थोडंसं पीठ घेतलं, आई बोली करूया आपण जरा. मला तेवढं काही जमत नाही, फक्त काढण्याचा प्रयत्न करते मी. पाण्यामध्ये थंड पाणी असं घ्यायचं आणि सुई किंवा काहीतरी घ्यायचं की ज्याच्याने तो असं पूर्ण जो पापड आपण बनवलेला आहे म्हणजे त्या फेण्या बनवलेल्या आहेत त्या सोडायच्या आणि मग उन्हात सुकत लावायच्या. तर चला आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. आईने सुरुवात पण केलेली आहे बनवायला. पीठ बघू शकता इकडे कसं बनवलं तिने. तीन कलरच्या फेण्या बनवणार आहे. हिरवा कलर घेतलाय, पिवळा कलर घेतलाय आणि पांढरा. पांढरा म्हणजे आपलं तांदळाचं पीठ आहे ते, है ना.
हम्म आता हिरवा कलर घेते.
आता हिरवा कलर जे तुम्हाला घेऊन दाखवते आई कशा प्रकारे बनवते ते बघा.
आणि इकडे आईने, एक मिनिट थांब आई, हे दाखवते मी जरा. आणि इकडे आईने बनवलेल्या आहेत या फेण्या, वाफवलेल्या आहेत अशा मस्त. तीन कलर घेतलेत, पण काही तुटलेल्या सुद्धा आहेत त्या बघा, बघू शकताय.
त्या वेगळ्या ठेवते.
त्या वेगळ्या ठेवल्यात, म्हणजे त्यानंतर सुकल्यानंतर आपल्याला खाता येतात. असं काही नाही गोलच पाहिजे, पण गोल दिसायला पण चांगलं वाटतं. हे तुकडे जरा म्हणजे तुटल्यात त्या, पण त्या पण आपल्याला खाता येतील म्हणून आईने सुकत ठेवलं त्या सुद्धा. आता इकडे आई बनवून दाखवेल तुम्हाला. असं <laughs> अशा हाताने गोल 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 करायच्या. आधी आपण हे चुलीवर करायचो आई, है ना?
चुलीवर भर भरपूर लाकडं असतात ना, आता आपल्याकडे लाकडं नाही म्हणून थोडेसे आपल्या
हा, घरामध्ये असं खाण्यासाठी.
पंचवीस होतील अशा.
हम्म, पण आता रेडी झाली ही.
आता ही झाली, ही ही झाली. आता ही आता ही काढते पाण्या
पाणी आहे, उकळतं पाणी आहे, बघू शकता. सावकाश काढ. हे बघा, असं आहे ते प्रकार फेण्यांचा. आता ही परत ठेवणार उलट उकळत्या पाण्या म्हणजे म्हणजे ती होईल सावकाश.
आणि हे आता थंड पाण्यात ठेवायचं,
आणि इथे परातीमध्ये दुसरं थंड पाणी घेतलं, त्याच्यामध्ये ते टाकायचं उलट, म्हणजे थंड झाले की ती आपोआप सुटते.
अशी थंड पाणी. हम्म
असं झालंय. तर अशा फेण्या हा प्रकार आहे. खूप मेहनत लागते त्याला, कारण का अर्धा तुटतात सुद्धा. आणि एकदा तुटली ही तुटली म्हणजे काढताना गोल की मग तो पीठ काहीच कामाचा नाही, हे नाही टाकायला लागतो तो.
नाही टाकायला लागते.
पण आईने ठेवल्यात थोड्याशा बऱ्यापैकी, म्हणजे तुटलेल्याच आहेत त्या, पण सुकल्यानंतर बरं वाटतं जरा खायला.
हम्म
पण अशा गोल पाहिजेत, हे बघू शकता, असं पाहिजे. तर पण थोडे थोडे तुटलेले आहेत, कारण की काय झालंय, सुई माझ्याकडे मोठी नाहीये, सुई मोठी हवी होती, ही छोटी सुई आहे. तर बघूया काय करते आई ते. झालं.
हम्म थांब.
आधी आई चुलीवर करायची ना, त्यावेळेला मी असं आई परातीमध्ये टाकून द्यायची आणि म्हणजे सुईने किंवा दाबण घ्यायचं, त्याच्याने असं काढायचं आणि मग उन्हात सुकत लावायचे.
हा ते काढायचं.
हे मी करायचे. आता किती वर्षांनी आई बनवते है ना.
हो, थंड व्हायला लागतात चांगले.
हा,
थंड झाले का निघते होते.
पण आता काढताना कसं काय कडेल काढेल काय माहिती, कारण का आमच्याकडे सुई झाली आहे छोटी, सुई मोठी पाहिजे म्हणजे तिच्या आरपार गेली की ती पटकन सुटते, असं आहे.
हा ती काही ही
ती छोटी आहे की ती एवढ्यापर्यंतच जाते आणि मग तो फाटतोय असं.
सुई इथपर्यंतच जाते ना ती. ही बघ असं होतं.
हा, त्यामुळे ते फाटतोय. पाणी टाकून करायचे म्हणजे ती लगेच सुटते अशी. तर याला बोलतात फेणी. खायला मस्त लागतात, कुरकुरीत एकदम. पापडापेक्षा ही भारी लागते हे नाही, पण करायलाच मेहनत आहे.
हम्म आता ही बघ, ही सुटली ना, पण ती काय सुई लहान आहे.
हम्म, सुई आपली लहान झालंय आणि माझ्याकडे दाभण सुद्धा भेटत नाहीये. अचानक आईने ठरवलं की चल करूया, आज वेळ आहे तर असं. पण ह्याचं पीठ वगैरे कसं बनवतं हे तुम्हाला मी नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये कधीतरी दाखवीन, हे नाही.
हम्म
आता आईने पीठ आणलं होतं माझ्यासाठी, तिने घरी बनवल्या होत्या,
घरी बनवलं ते तो थोडस.
पण थोड्याशाच बनवल्या होत्या, जास्त पण नव्हत्या बनवलेल्या तिने. निघेल काय?
सावकाश तुटली तुटली सावकाश.
अशी निघते हो, पण तुटते, निघाली व है ना,
हा सावकाश सावकाश गेली. हाय हाय, एकदम नाजूक काम आहे, पातळ आहेत त्या, तर सुकत लावायची.
अशा तुटतात हो त्या पटापट. नाजूक आहे. आता टाकू
ठीक आहे, आम्हाला घरातच खाण्यासाठी करायचे आहेत त्यामुळे चालतं.
हे पाण्यावर टाकते.
हा, आता मी बनवायला घेते, बघूया माझ्याकडून जमतोय का फेण्या. आईने इकडे चादर अंतरलंय
थांब, मी टाकते त्याच्यावर.
बऱ्यापैकी, तर चादरीवर टाकूया. हे तुटले, अशा तुटतात होत्या, पण ठीक आहे, आम्हाला घरातच खायच्या आहेत त्यामुळं तेवढं चालून जातं. सावकाश.
ते आता इथं मग उन्हात टाकायच्या त्या, असं ठेवते इथे.
हम्म तिरंगा एकदम केला, ऑरेंज कलर टाकायला पाहिजे तसंही.
हम्म
तुटतायत ब त्या, सावकाश.
असं
ओके.
तो
आईनी पण खूप वर्षांनी केल्यात है ना. जेव्हा माझी आजी असायची ना तेव्हा सगळं आजी करायची है ना
मी पण हम्म आई करायची ना चुलीवर बसून.
सगळं. आता आईने खूप वर्षांनी केलं, पण तिला जमतात बऱ्यापैकी. पण आज काय झालं ते माझ्या सुई नाहीये नीट, त्याच्यामुळे गडबड झाली जरा, असं आहे. ठीक आहे, खायला मस्त लागतात है ना.
हम्म
मी तर काढू का, भीती वाटते काढायला. की अशी सुकट ठेवायची. पिवळा कलर पण छान वाटतोय ग, है ना, उठून असं दिसतोय पिवळा कलर.
हम्म
हा झालं झालं. आणि आता एक फेणी झाल्यानंतर दुसऱ्या फेणीसाठी परत हा ताट पुसवून सुकून घ्यायचा आपण.
सुकं करायचं, सुकं रुमाल घ्यायचा आणि सुकं करायचं एकदम, आणि मग आता पीठ टाकायचं त्याच्यात.
हम्म हम्म
आपल्याला किती मोठी पाहिजे तर जास्त टाकायचं, कमी पाहिजे असले तर कमी टाकायचं.
हम्म
आता
पण आधी ना आम्ही काय करायचो, परातीमध्ये करायचो, अशा चार पाच टाकायच्या अशा. आई आजी माझी करायची.
हा
आता आम्ही एक एकच करतोय.
मोठा तो पातेलं मोठा असलं ना, एका ह्याच्यात चार चार पाच पाच होतात, मग पटापट होतात हो.
हा, की मग ह्याच्यामध्ये करायचो आम्ही. हम्म म्हणजे एका साईडला फिरत की त्या पाची फिरतात असं आहे.
हा
पण आता आम्ही एक एकच करतोय. आता आईने सुद्धा किती वर्ष केल्या नाही, आत्ता बनवायला घेतल्यात त्या, हे नाही.
हम्म आता ही झाली तू टाकलेलीस ती, ही बघ पिवळी आहे ना.
ती झाली बघ, मी टाकलेली, बघूया. हा ओके,
आता ही पुन्हा पाण्यात टाकायची अशी, थंड पाणी पाहिजे हो तो.
थंड. हम्म आता ती ठेवायची.
आता ही ठेवायची
<laughs> किती मेहनत आई, घामाघूम झाले.
मग
चला आता मी ही काढते, बघूया मी बनवलेली कशी होती. बापरे गरम आहे.
गरम असतं.
आत्ताच फेण्या वगैरे झाल्या आमच्या करून, मस्त वरती टेरेसवर सुकत लावलेल्या आहेत. फ्रेश झाल्यानंतर लगेच जेवण बनवायचं आहे. आई आराम करते जरा, ती सकाळपासून काही ना काही तिचं चालूच आहे. तिनेच पीठ वगैरे सगळं घेतलं आणि मग मी एकदा मला जमलं की मग ते करत जाते मी. तर परफेक्ट जमल्या तर वरती उन्हात सुकत लावलेलं आहे. आता जेवण करायचंय. जेवण पण एकदम सिम्पलच केलेलं आहे. कढी केलेली आहे आणि भाजी आहे, है नाही?
हा, कढी केले, भात केलाय, चपाती.
आणि आई पप्पांना चपात्या लागतात, म्हणजे काहीही झालं तरी चपाती लागतेच त्यांना, सकाळी नाही तर संध्याकाळी. मग आता त्यांच्यासाठी मस्त पीठ कालवलं, आता पटकन चपात्या लाटून घेते. पप्पांना जेवण द्यायचं आहे, कारण त्यांना साडेबारापर्यंत जेवण लागतं. म्हणजे आई पप्पांची असे ना टायमिंग ठरलेलं, त्यांना त्याच वेळेमध्ये जेवण लागतं. त्याच्यामुळे पटापट मग आपण, मी एकटी असले की कधी पण कधी एकला जेवते, दोनला जेवते असं आहे, पण ह्यांना आई पप्पांना टाइम टू टाइम जेवण लागतं. त्यामुळे आता पटकन हे फेण्या झाल्या, पटकन एका साईडला जेवण ठेवलं. आता चपाती लाटायला घेते की मग जेवण रेडी. गुड इव्हिनिंग मंडळी, संध्याकाळ झालेली आहे आणि वाजलेले आहेत सव्वा सहा. दुपारी सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर मी काही शूट केलं नाही, कारण की फेण्या बनवतानाच आम्हाला खूप कंटाळा आला, म्हणजे दमलो अक्षरशः. कोणताही पदार्थ बनवायचा झाला, भांडीसुद्धा तेवढीच पडतात आणि कंटिन्यू आपण किचनमध्येच असतो आणि आता कसं गरम पण होतं, त्याच्यामुळं नको वाटतं सगळं. मग आईला सांगितलं मी सगळं किचनचं उरकते, तू आराम कर. आणि मग मी पण जरा वेळ आराम करायला आले. आणि आता संध्याकाळी जरा पुस्तक वाचत होते. आजकाल मी अजिबात पुस्तक वगैरे वाचत नाही, जरा कंटाळाच करते. मग आज थोडा निवांत वेळ होता आणि दुपारची मी अजिबात झोपत नाही, म्हणून विचार केला पुस्तक वाचत बसते. पुस्तक वाचत होते आणि आपल्या थोडंसं व्लॉगची थोडीशी कामं होती ती केली.
आणि आता फ्रेश झाले, दिवाबत्ती पप्पा करतात. प्रीत अजून यायला टाईम आहे, त्याला साडेसात पावणे आठ होतात, तो जेवायलाच येतो. बारा तास ड्युटी त्याची कंटिन्यू चालूच आहे. उद्यासुद्धा त्याची बारा तास ड्युटीच आहे, त्यामुळं तो काय जास्त आपल्याला ब्लॉगमध्ये दिसत नाही आजकाल. संध्याकाळी आला ना तो पण दमलेला असतो, म्हणून मी पण काय त्याला बोलत नाही, तू आराम कर, तुझा वेळ घे असं आहे. आता जेवण करायचं आहे मला, तिथपर्यंत म्हणजे टाईम आहे जेवायला. आज उपवासच आहे त्यामुळे काय भाजीच असणार आहे, चवळीची भाजी करायची आहे मला. तर आजच्या व्लॉगला मी पुढे कंटिन्यू करीनच. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायचा, चॅनलला सबस्क्राईब करायचा आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचते आणि तुम्ही कमेंट केले की मला खूप छान वाटतं, तर कमेंट करत राहा. आता चला जेवणाची तयारी करते मी आणि बाकीची आपली कामं आहेत संध्याकाळची, ती कपड्यांच्या सुद्धा घड्या घालायच्या आहेत. आई पप्पा असले की मला थोडासा वेळ मिळतो माझ्या कामांसाठी, काही ना काही मी करत असते. तर आई पप्पा आहे म्हणून टेन्शन नाही, किचनचं सगळं तेच करतात असं आहे. लाडकी आहे मी म्हणून. आणि माझे ब्लाऊज शिवून आलेले आहेत, साड्यासुद्धा फॉल बिडिंगला दिल्या होत्या त्या आलेल्या आहेत. आता बघूया, ट्राय करायचे आहेत. ब्लाऊज पॅटर्न त्याला सांगितलं होतं टेलरला, तसंच शिवलेलं आहे. आता ट्राय करते. या दोन साड्या ज्या घेतल्या होत्या, ही साडी ऑनलाईन आहे घेतलेली आणि ही मी दादरवरून घेतलेली आहे. आता ब्लाऊज घालून बघते कशा काय होतात ते. आणि मी आलेली आहे आता टेरेसवरती आणि सूर्याची किरणं बघू शकताय कशी आलेत, पूर्ण असं गोल्डन गोल्डन झालेलं आहे सगळं, मस्त वाटते. मी अशीच आले चालायला, जरा दम लागला म्हणजे चालायला म्हणजे आपल्या हे काढायच्या होत्या फेण्या, फेण्या काढल्या आणि बोलू चालते जरा. तर मी तुम्हाला दाखवते, तर मस्त दिसते, किरणं आलेली आहेत सूर्याची, तर छान वाटते. संध्याकाळ झाली पटकन, दिवस संपला. आणि आता मी खाली आले आणि बघते तर काय, आईने पापडांसाठी पीठ सुद्धा घेतला आणि लाटायला सुद्धा सुरुवात केली आणि एक साईडला पोलीपाट काढून ठेवला. म्हणजे मला समजलं की आता थोडेसे जरी पापड करायचे आहेत, मी तुम्हाला दाखवते. पप्पांनी थापण्या करून दिलेल्या आहेत, आता आई लाटते. काय जेवण रेडी झालेलं आहे. प्रीतची वाट बघतोय कधी प्रीत येईल तर. तर आई बोली पन्नास पटकन पापड होतील, करूया पटकन. तर असा आमचा संध्याकाळचा प्रोग्राम चालू आहे. मी वरती होते, फेऱ्या मारत होते जरा, आणि खाली आल्यानंतर आईने पीठ घेऊन सगळं रेडी एकदम असा प्रो तेच मी बोलले, पाऊस पडेपर्यंत आमचे पापड थांबणार नाहीत.
पाऊस पडेपर्यंत करायचा आहे.
<laughs>